नमस्कार, मी प्रियंका, Priyanka Kitchan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमच्यासाठी रेसिपी घेऊन आलेली आहे रोहू माशाची भाजी. आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत रोहू माशाची भाजी मी कशा पद्धतीने बनवते हेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. चला मग आता आपण रेसिपी सुरू करूया. सर्वात अगोदर प्रियंकाज किचन मराठी या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकनचं बटन दाबायला पण अजिबात विसरू नका. चला मग आता आपण रेसिपी सुरू करूया. रोहू माशाची भाजी बनवण्याच्या अगोदर मार्केटमधनं तुम्हाला छान असा रोहू मासा मार्केटमधूनच कटिंग करून घेऊन यायचा आहे आणि घरी आल्याच्यानंतर त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आता मी रोहू मासा छान असा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. त्यामध्ये तुम्हाला काही मसाले घालायचे आहेत. हळद, लाल तिखट, काळं तिखट, गरम मसाला, चवीनुसार मीठ टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला माशाला लाग लागल एवढंच चोळायचं आहे माशाला. सर्वत्र माशाला मसाला चोळून असा लागला पाहिजे असा आपल्याला मसाला या माशाला चोळून घ्यायचा आहे. मी दाखवते त्याप्रमाणे सर्व काही स्टेप फॉलो करा आणि रेसिपी पण नक्की फॉलो करा. आणि सांगायला विसरू नका की बनवली का नाही हे अजिबात विसर विसरू नका सांगायला मला की रेसिपी आवडली तर नक्की एक लाईक नक्की करा. चला मग आता मी छान असं माशाला चोळून घेतलेला आहे मसाला. आता काय होतं माहिती आहे का, जेव्हा पण आपण मासे फ्राय करतो ना, मेन भाजी जेव्हा करतो आपण माशाची तेव्हा ते मासे खायला पण अगदी स्वादिष्ट लागतात. खरंच खूप छान रेसिपी होते ही. आणि भाजी बनवण्याच्या अगोदर मेन म्हणजे हे मासे फ्राय करून घ्यायचे. फ्राय केल्यानंतरच भाजीला आपल्या टेस्ट येणार आहे. जसे आपण अंड्याची भाजी वगैरे वेगवेगळ्या भाज्या बनवतो, अंडे परतून घेता की नाही, त्याच प्रकारे हे असे फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता छान असे मासे मी आता फ्राय करून घेतलेले आहेत. तिखटा मिठामध्येच तुम्हाला हे मासे फ्राय करायचे आहेत, जे की माशांना छान अशी टेस्ट येते. असेच तुम्हाला मासे भाजीच्या अगोदर पण खावेसे वाटेल एवढे हे टेस्टी बनतात. छान असे मी खरपूस असे मासे भाजून घेतलेले आहेत. बघू शकता किती छान असे मी मासे भा तळून नाही घ्यायचे तुम्हाला, थोडंसं तव्यावरती तेल टाकून असेच मस्त खरपूस भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता किती छान असे मी मासे फ्राय केलेले आहेत. आता आपण ज्या तव्यामध्ये मासे फ्राय केले त्याच तव्यामध्ये मी भाजीसाठी मसाला तयार करणार आहे. आता मसाल्यासाठी तुम्ही म्हणाल काय काय घेतलं, अद्रकचा तुकडा, लसूण, कोथिंबीर आणि टोमॅटो आणि लसणाच्या चार पाच पाकळ्या घेतल्या असतील आणि खोबरं, हेच फक्त मी मसाला इथे यूज करणार आहे. आता मसाला छान असा भाजून घेतला की त्यामध्ये मी कोथिंबीर घालून मिक्सरमध्ये छान असं बारीक वाटून घेणार आहे त्याचं वाटण. आता बघू शकता छान असा माझा मसाला भाजलेला आहे. गार होण्यासाठी मी एका प्लेटमध्ये काढून ठेवते.
आता छान असा माझा मसाला थोडासा गार झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये छान मी मसाला वाटून घेते आणि सर्व काही मसाला घालून झाला की लास्टला तुम्हाला कोथिंबीर घालायची आहे आणि छान असा मिक्सरमध्ये तुम्हाला बारीक मसाला वाटून घ्यायचा आहे. बघू शकता एवढा मी दाखवला त्याप्रमाणे मसाला तुम्हाला बारीक वाटून घ्यायचा आहे. आता चला आपण आता भाजीची फोडणी देऊया. बाकी काही सगळं साहित्य आपलं रेडी आहे. मसाला तयार आहे, फ्राय करून झालेले आहेत. आता चला भाजीला फोडणी देऊ. सर्वात अगोदर गॅस चालू करायचा आणि दोन ते अडीच पळी तेल टाकायचं आणि आपण छान असं मिक्सरमध्ये मसाला वाटून घेतला तो मसाला या तेलामध्ये ॲड करायचा आणि जो तोपर्यंत हलवत राहा जोपर्यंत तुमचा मसाला असा लालसर होत नाही. अगोदरच आपण मसाला भाजला आहे तर जास्त काही मसाला शिजवण्याची गरज नाही. बघू शकता छान असा माझा मसाला आता भाजून तयार होत आहे. आता मसाला छान असा भाजला की परत एकदा त्याला हलवायचं आहे आणि त्यामध्ये काही मसाले घालून घेऊयात आपण. घरगुतीच मसाले घालणार आहे. पहिलं तर अर्धा चमचा हळद, कारण मी काय केलं माहिती आहे का, जेव्हा मी फ्राय केले त्यावेळेस भरपूर काही तिखट टाकलेलं होतं आणि आमच्या इथे जास्त तिखट आवडत नाही, मग त्यामुळे मी जेवढं काही मगाशी मसाले टाकले तेच मसाले मी यामध्ये टाकले. धनापूड, हळद, लाल तिखट, काळं तिखट आणि चवीनुसार मीठ एवढंच मसाला मी यामध्ये टाकणार आहे. आणि लास्टला मी थोडंसं अर्धा चमचा मच्छी करी मसाला टाकला, कारण मसालादार मला पदार्थ आवडत नाही आमच्या घरी पण, त्यामुळे मी मसाल्याचा जास्त वापर नाही केलेला, घरगुती मसाल्यांचाच वापर केला. आता छान असा मसाला शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे, जे की खाली मसाला लागणार नाही आणि आपला मसाला करपणार देखील नाही. बघू शकता किती छान असं मसाल्याला मी आता तरी येईपर्यंत आता एकदा हलवते आणि तरी आल्यानंतर पाहूया आपण. बघू शकता किती छान अशी तरी आलेली आहे. आता जे फ्राय केलेली मासे आहेत ती यामध्ये घालून घेऊया आणि छान अशी जास्त हलवायचं नाही आहे, म्हणजे असं अलगद हातानेच हलवायचं, जे की माशी आपली ऑलरेडी थोडी शिजलेली आहेत आणि यामध्ये जर हलवलं तर माशी तुटू पण शकतात, त्यामुळे कमी हलवा. ह्या मसाल्यामध्ये असे एकजीव झाले पाहिजेत मासे, एवढंच हलवा. बघू शकता छान असं आता मी हलवून घेतलं आहे. आता आपल्या माशांना छान असं हलवून झालेलं आहे. आता त्यामध्ये तुम्हाला एक ते दीड तांब्या पाणी टाकायचं आहे. गरम उकळलेलं पाणी टाकायचं, म्हणजे भाजीची टेस्ट जाणार नाही. गार पाणी टाकू नका, शक्यतो गरम करूनच थोडंसं कोमट पाणी टाका. छान असं मी भाजीला हलवून घेतलं आता आणि उकळी आली की कोथिंबीर टाकून घे दिली. तयार आहे मस्त अशी रोहू माशाची भाजी. एकदा नक्की बनवा आणि मला सांगा कमेंट बॉक्समध्ये की भाजी कशी झाली. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.